राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नाशिकमध्ये गारपीटग्रस्त शेतकऱ्यांनी पटना एक्सप्रेस रोखली. किनवट येथे वनविभागाच्या फिरत्या पथकाचा आंध्रप्रदेश सीमेलगत छापा. धर्माबाद पद्मशाली कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी नागोराव येवतीकर यांची निवड. बिलोली येथे सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी सेनेचे सक्रिय कार्यकर्ते विश्वनाथ पाटील समन यांची निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. नाशिक जिल्ह्यात आज गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळाला. निफाड तालुक्यातल्या भोगावमध्ये शेतकऱ्यांनी गेल्या 1.5 तासापासून रेल्वे गाड्या रोखल्या आहेत. त्यामुळे मुंबईकडे येणारी आणि मुंबईहून जाणारी अशी दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प आहे. गारपीटग्रस्तांना मदत आणि संपूर्ण कर्जमाफीसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. दुसरीकडे निफाडमध्ये गारपीटग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान झालेली पिकं रस्त्यावर फेकून आंदोलन केली. शेतकऱ्यांच्या या रस्ता रोकोमुळे नाशिक औरंगाबाद महामार्ग काही वेळ ठप्प झाला होता. काही दिवसापूर्वीच नाशिक आणि परिसराला अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा मोठा फटका बसला होता, ज्यात द्राक्ष, टरबूज यासारख्या फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे निफाडसह उसाव, वणसगावमधील शेतकऱ्यांनीही रस्त्यावर येऊन महामार्ग काही काळासाठी ठप्प केला. तर खडकमाळ गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदार संदीप आहेर यांच्या गाडीवर पेट्रोल ओतून गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. तसेच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनीही शेतकऱ्यांनी गाडीत बसू न देता पायी फिरून नुकसानाची पाहणी करायला लावली. दरम्यान शेतकऱ्याच्या आंदोलनामुळे कोणताही अनुचित प्रसंग घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. वनविभागाच्या फिरत्या पथकाने आंध्रप्रदेश सीमेलगत तपासणी चालू केली असता अवैध तोड केलेले सागवानाचे नग, 3 सायकली व मोबाईल असे साहित्य आढळून आले. दरम्यान सागवान लाकडे सोडून आरोपी पळून जाण्यात यशस्वी ठरला. दिनांक 12 मार्च रोजी वनविभागाच्या पथकाने अवैध वृक्षतोड व जंगल पाहणी करताना आंध्रप्रदेश सीमेलगत तलाईगुडा या नियत क्षेत्रात तपासणी केली असताना 3 सायकलीवरील 15 नग मोबाईल सायकलीसह सोडून आंध्र प्रदेशातील आरोपींनी पलायन केले. वनरक्षक तिडके गावातील सरपंच विकास कुडमते यांना बोलावून याबद्दल माहिती सांगितली. तलाईगुडा येथील संयुक्त व्यवस्थापन समितीचे सदस्य तेथे आल्याने आरोपींनी पलायन केले. वन विभागाच्या फिरत्या पथकात वन विभाग प्रमुख किसन गायकवाड, जयुद्दीन अफसर इत्यादींचा सहभाग होता. पिंपळगाव वन परिमंडळ अध्यक्ष ST Kadam, तलाईगुड्याचे वन अधिकारी MS Tidke यांनी या मोहिमेत परिश्रम घेतले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेची बैठक डॉक्टर विजयकुमार अंकमवार यांच्या अध्यक्षतेखाली धर्माबाद येथील मार्कंडेय मंदिरात संपन्न झाली. यात धर्माबाद तालुका महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटना गठीत करण्यात आली होती. अध्यक्षपदी नागोराव येवतीकर, उपाध्यक्ष संजय गैनवार व श्रीनिवास गोविंदलवार, कोषाध्यक्ष रुक्माजी भोगावार, कार्याध्यक्ष शरद तानूरकर, प्रसिद्धी प्रमुख निलेश गोविंदवार, कार्यालयीन सरचिटणीस उदय शिल्लारे, सहसचिव श्यामकुमार चिलकेवार, सौ कांताबाई बिंगेवार, श्रीमती सविता आनलदास यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नागभूषण दुर्गम, पांडुरंग कोकलवार, शिवाजी अक्कमवार इत्यादींची उपस्थिती होती, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. सेनेचे बिलोली तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ते विश्वनाथ पाटील समन सगरोळीकर यांच्या कार्याची दखल घेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी समन यांची नांदेड जिल्ह्याच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड करून त्यांना त्यांच्या नियुक्तीचे पत्र दिले आहे. यामुळे पक्ष संघटन करण्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आली आहे. या तरुण कार्यकर्त्यात या पक्षाच्या रूपाने काम करण्याची संधी दिल्यामुळे उद्धवजी ठाकरे यांचे अभिनंदन सेनेचे तालुका प्रमुख बबनराव शेकडे, नारायण राखे, जेजेराव पाटील, लखन साबणे, महेश पाटील, शंकर मावलगे, अशोक तुडमे आदींनी केले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नाशिकमध्ये गारपीटग्रस्त शेतकऱ्यांनी पाटणा एक्सप्रेस रोखली. किनवट येथे वनविभागाच्या फिरत्या पथकाचा आंध्रप्रदेश सीमेलगत छापा. धर्माबाद पद्मशाली कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी नागोराव येवतीकर यांची निवड.
बिलोली येथे सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी सेनेचे सक्रिय कार्यकर्ते विश्वनाथ पाटील समन यांची निवड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.